कवठेमहांकाळमध्ये सराफ दुकान फोडले, रोख रकमेसह पावणेतीन लाखांचा ऐवज लंपास. कवठेमहांकाळ येथील मल्लिकार्जुन मंदिराजवळ असलेलं सराफ दुकान शुक्रवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी लुटले. दुकानातील रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असा दोन लाख बहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केलाय. या प्रकरणी सराफ व्यावसायिक योगेश भूपाल जंगम, वय वर्ष अडतीस, राहणार जत जत रोड, I T I कॉलेजच्या पाठीमागे, कवठेमहांकाळ यांनी पोलीस कवठेमहांकाळ पोलिसात फिर्याद दिलेली आहे. कवठेमहांकाळ येथे मल्लिकार्जुन मंदिराजवळ योगेश जंगम यांचे यश ज्वेलर्स नावाचे सराफी दुकान आहे. दुकानात त्यांनी अत्याधुनिक सुरक्षा यंत्रणा बसवलेली आहे. गुरुवार दिनांक एकवीस रोजी आठ वाजता नेहमीप्रमाणे दुकान बंद करून जंगम घरी गेले. शुक्रवारी दिनांक बावीस रोजी पहाटे दोन वाजून सत्तावीस मिनिटांनी जंगम यांच्या मोबाईलवर दुकानाशी दुकानातील कुलपाशी छेडछाड होत असल्याचा गजर वाजू लागला. लगेचच ते मोटारीतून दुकानाकडे आले. त्यावेळी दुकानाचे लोखंडी शटर अर्धवट उघडे, आतील कुलूप तुटलेले दिसले. दुकानात चोरी झाल्याचे त्यांच्या लक्षात आले. तात्काळ त्यांनी कवठेमहांकाळ पोलिसांशी संपर्क साधला. कवठेमहांकाळ पोलीसही काही क्षणातच घटनास्थळी पोहोचले. दुकानात जाऊन पाहिले असता विक्रीस ठेवलेले चांदीचे दागिने, बेंटेक्सचे दागिने, सोन्याची मोड व सात हजार रुपये रोख तसेच सी सी टी व्हीचे डी व्ही आर मशीन गायब होते. दीड लाख किमतीचे तीन किलो चांदीचे तयार दागिने, एक किलो किमतीची पंचवीस ग्रॅम सोन्याची मोड, दहा हजारांचे बेंटेक्सचे दागिने, सात हजारांची रोकड, पाच हजार रुपये किमतीचे सी सी टी व्हीचे डी व्ही आर मशीन असा दोन लाख बहात्तर हजार रु रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधीक्षक सुनील साळुंखे, पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी पाहणी केली. श्वानपथकाच्या मदतीने चोरट्यांचा माग काढण्यात आला. अधिक तपास पोलीस निरीक्षक उपनिरीक्षक रविराज जमादार करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Kavathe Mahankal.